नमस्कार, मी नीलम, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. डोंबिवली पाठोपाठ कल्याणकरही लुटणार भव्य गरब्याचा आनंद. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवरात्रीसही महत्व आले आहे. गणेशोत्सवानंतर आता नवरात्र उत्सव जोरदार साजरा होत आहे. डोंबिवली डीएनसी ग्राउंडवर आणि क्रीडा संकुलात शिवसेना आणि भाजपाकडून भव्य गरब्याचे आयोजन केले जाते. आता कल्याण पूर्वे शिवसेनेकडून नमन रास गरब्याचे आयोजन करण्यात आले आहे. या गरब्यात एकाच वेळी सहा वेळी गरबा खेळू शकता. या क्षमतेचा भव्य मंडप उभारण्यात आले आहे. नवरात्र उत्सव गुरुवारी सुरू होत आहे. डोंबिवलीत शिवसेनेकडून रास रंग गरब्याचे आयोजन केले जाते. डोंबिवलीत सावळाराम क्रीडा संकुलात सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वतीने नमो गरब्याचे आयोजन केले जाते. डोंबिवली पाठोपाठ आता कल्याण पूर्वेत देखील भव्य नमन रास गरब्याचे आयोजन केले आहे. कल्याण पूर्वेतील साठ फुटी रोड लगत मोठा मंडप उभारण्यात आला आहे, ज्या मंडपात सहा हजार लोक एकाच वेळी गरबा खेळू शकतात. तसेच सुरक्षेची सर्व यंत्रणा राबवण्यात आली आहे. या संदर्भात आयोजित शिवसेना विधानसभा प्रमुख निलेश शिंदे यांनी माहिती दिली आहे. यावेळी शिवसेना नेते प्रशांत काळे, पदाधिकारी अरुण आशाना, शिवसेना पदाधिकारी सी पी मिश्रा, साईनाथ ग्रुपचे संचालक संतोष सावंत, उपशहर प्रमुख जितेंद्र शिर्के उपस्थित होते. यावेळी नऊ दिवसात सिने अभिनेते उपस्थित राहणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यांनाही आमंत्रित केले आहे. तसेच पालकमंत्री तसेच पालकमंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे उपस्थित राहणार आहेत. यंदा कल्याण पूर्वेतील नागरिक गरब्याचा आनंद लुटणार आहे.
Navratra charitable trust, Shrikant Shinde foundation, Nilesh Shinde foundation तसेच Sairaj group builders and associ builders and developers यांच्या संयुक्त विद्यमाने गेले अनेक वर्षापासून इथं राज गरब्याचं आयोजन होत होतं. आज या ठिकाणी या सर्व मंडळाच्या वतीने नमन राज गरबा या सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन तीन ते तीन हे नऊ दिवस होणार आहे. तीन तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत या साठ फुटी रोडला होणार आहे. या ठिकाणी साधारण एक बत्तीस हजार स्क्वेअर फुटाचा असा मोठा पेंडॉल इथं उभा केलेला आहे आणि साधारण पाच ते सात हजार लोक इथं गरबा खेळण्यासाठी चांगलं असं व्यासपीठ या ठिकाणी उभं केलेलं आहे. डोंबिवली, ठाणा किंवा नवी मुंबई या परिसरात मोठ्या प्रमाणात असा गरबा या ठिकाणी भरतो. डॉक्टर श्रीकांत शिंदेचा मानस होता की आपल्या कल्याण पूर्वेत देखील या स्वरूपाचा एक मोठा असा भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी व्हावा, या दृष्टिकोनातून हा त्यांच्या माध्यमातून आणि आमच्या सगळ्या मंडळाच्या माध्यमातून हा मोठा असा रासगरबा या कल्याण पूर्व आणि उल्हासनगर, विठ्ठलवाडी या सगळ्या परिसरातल्या लोकांना रासगरबा खेळावा या दृष्टिकोनातून हे आयोजन करण्यात आलेलं आहे. इथं सा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रायव्हेट अशी आपण सुरक्षा इथं नेमलेली आहे. त्याचप्रमाणे पोलीस पार्किंगची सु व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या कल्याण पूर्व आणि या परिसरातील कल्याण डोंबिवली या परिसरातील ज्या पंचक्रोशीतील जे मंदिर आहे त्यांच्या सगळ्या देवीतले देवीची उद्या पूजा करून या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सर्व या प परिसरातील सर्व रसिकांना निमंत्रित करावं, या आप आपल्या माध्यमातून न निमंत्रित करावं असं या ठिकाणी विनंती करतो.
मुख्यमंत्री किंवा सिने.
महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे स्वतः या ठिकाणी येण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. त्यांची जी व्य त्यांची टाईम म्हणजे ज्या कामाची व्यवस्था ब बघून ते या ठिकाणी हजेरी लावतील. त्याचप्रमाणे डॉक्टर श्रीकांत शिंदे, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई, जिल्हा प्रमुख माननीय गोपालजी लांडगे, तसेच ठाणे लोकसभेचे नरेशजी म्हस्के या ठिकाणी उपस्थित, रवी चव्हाण माननीय मंत्री रवी चव्हाण साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार. त्याचप्रमाणे सर्व या परिसरातील सर्व आमदार, नगरसेवक, सर्व जे बिल्डर्स असतील किंवा व्यापारी असतील किंवा जे शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवर असतील हे सगळे या ठिकाणी उपस्थित लावणार आहे. आणि त्याचप्रमाणे सिने कलाकार म्हणून सोनाली कुलकर्णी, मानसी नाईक, अभिजित कोशंबी, प्रतीक सोळसे, आशिका चोनकर, त्याचप्रमाणे अजय आणि अतुल यांची जी टीम आहे ही नऊ दिवस इथं परफॉर्म करणार आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.